नमस्कार, ट्रॅव्हल वीथ निल या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून अशा एका अनोख्या गावाविषयी आपण जाणून घेणार आहोत. एक असं गाव जे महाराष्ट्रातील आहे. या गावामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की या गावामध्ये लिंबू खाल्लंच जात नाही, या गावामध्ये लिंबाचं झाड नाही, अक्षरशः या गावामध्ये लिंबाचं नाव देखील उच्चारलं जात नाही. असं एक अनोखं गाव हे गाव आहे महाराष्ट्रातील pune जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील. आता मित्रांनो, ह्या गावाबद्दल मलाही जिज्ञासा होती आणि मी पोहोचलो या पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी या गावामध्ये. हे गाव चंद्रसूर्य डोंगराच्या पायथ्याशी आहे. चंद्रसूर्य डोंगर पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असणारं हा डोंगर. या डोंगराच्या अगदी पायश पायथ्याला असणारं छोटंसं गाव, अवघी बाराशे ते तेराशे लोकसंख्या असलेलं, निसर्ग सौंदर्याचं लेणं लाभलेलं, निसर्गरम्य वातावरण आणि अतिशय सुंदर असं देखणं हे गाव. या गावाची ही नेमकी काय परंपरा आहे, यामागे काय आख्यायिका आहे, या येथील ग्रामस्थांची श्रद्धा, भावना, रूढी, परंपरा नेमकं काय, याविषयी मी जाणून घेण्यासाठी पोचलो पुरंदर तालुक्याचं शेवटचं टोक असणाऱ्या सोमुर्डी या गावामध्ये आणि मी येथील ग्रामस्थांशी संवाद साधला. मित्रांनो, ह्या गावाला निसर्ग सौंदर्याचं एक अप्रतिम लेणं लाभलेलं आहे. डोंगर काड्यांवरून खळखळत वाहणारे धबधबे, सुंदर अशा हिरवागर्द शालू पांघरलेल्या डोंगर रांगा आणि त्यामध्ये वसलेलं अगदी छोटंसं गाव सोमुर्डी. या ठिकाणी भातखाचरांमध्ये हिरवगार अशी रोपं, ज्याला तरव असं म्हटलं जातं, ती दिसली. भातखाचरांमध्ये पाऊस आल्यानंतर साचलेलं पाणी होतं. थोडासा रिमझिम पाऊस देखील चालू होता. अतिशय स्वभावाने चांगली असणारी या गावची माणसं यांनी आपुलकीने मला या ठिकाणच्या रूढी परंपरांबद्दल माहिती दिली. या ठिकाणी नागरिकांनी अतिशय मनमोकळेपणे, अगदी महिलांनी देखील, यामध्ये ज्येष्ठ महिलांनी देखील मनमोकळेपणे आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या गावची परंपरा जाणून घेण्यासाठी कुणीतरी आलंय यामुळं त्यांनी अगदी अभिमानाने या आपल्या गावच्या या परंपरेविषयी माझ्याशी मनमोकळ्या गप्पा देखील केल्या. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे मी यूट्यूबवरती सर्च केलं असता यूट्यूबवरती या गावाचा व्हिडिओ मला आढळून आला नाही. तर मित्रांनो, यूट्यूबवर पहिल्यांदाच सोमुर्डी या गावाच्या लिंबु वर्ज्य असणाऱ्या या महाराष्ट्रातील एकमेव गावाच्या परंपरेविषयी मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर माझ्यासोबत राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या ट्रॅव्हल विथ नील या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि परत एकदा म्हणजे सुरुवातीलाच की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया सोमुर्डी या गावातील लिंबू का खाल्लं जात नाही, यामागे काय आख्यायिका आहे, रूढी परंपरा काय आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. तर आज आपण ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून एक्सप्लोअर करतो आहोत पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी ह्या गावाची लिंबु वर्ज्य का आहे या बाबतीतली माहिती. चला माझ्या सोबत राहा.
नमस्कार, ट्रॅव्हल विथ नील या चॅनलमध्ये आता तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी आता एका अशा गावामध्ये आहे, या गावाचं वैशिष्ट्य आपण आज जाणून घेणार आहोत. हे गाव आहे पुरंदर तालुक्यातील आणि महाराष्ट्रातलं हे एकमेव गाव म्हणता येईल. या गावामध्ये लिंबु वर्ज्य आहे, लिंबु बंदी आहे. या गावामध्ये लिंबाचं नाव देखील काढलं जात नाही अशी एक धारणा आहे. या गावामध्ये लिंबु खाल्लं जात नाही, या गावामध्ये लिंबाचं झाड देखील नाहीये. काय आहे या गावाची परंपरा, या गावाची ही श्रद्धा आहे आणि या मागील कारण काय आहेत, काय आख्यायिका आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. मी आत्ता आहे पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी या गावामध्ये. सोमुर्डी गावची नेमकी ही काय धारणा आहे, यामागे काय कारण आहेत, श्रद्धा, अंधश्रद्धा, परंपरा, रूढी नेमकं काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्या सोबत राहा आणि आज आपण जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया सोमुर्डी गावातील ग्रामस्थांच्या.
माझं बायपास झालं, मी लिंबु खायला सुरुवात केली तो मला दोन वर्षांनी त्रास व्हायला लागला. आता त्रास व्हायला लागल्यावर तर ते आमची मुलगी ह्याच्यात गेलती अं, कसब्यामध्ये, तिथं मस्कोबाचं ठाणं आहे, त्यांनी तिथे इन्क्वायरी केली. तर तिथून त्यांना त्यांना सांगितलं की तुमचे वडील लिंबु खातात, पहिले पाळत होते आणि ते आता खाताय, त्याच्यामुळे त्रास होतोय. त्यांनी मला ते सांगितलं. आता मी तीन चार वर्ष झालं बिलकुल खात नाही. सोळा साली बायसा बायपास झालं होतं, तर ते ते आहाराचा तक्ता दिलता ना, त्यात एक लिंबाची फोड पिळून खा डॉक्टर लोकांनी. मग ते मी एक वर्ष दोन वर्ष खाल्ल्यावर मला परत त्रास वाढला, पूर्ण बंद केलं, हातही लागत नाही.
नक्की काय झालं?
हे विष्णूच्या कार्यक्रमामध्ये त्या मुलीच्या का त्याच्या लग्नात आणलेलं होतं.
बर
तो घरात मुला त्या मुलीच्या वडिलांना त्रास झाला होता.
बर म्हणजे काय झालं काय होतं?
काय असं उलट्या होत्या, त्रास होतोय, पोट दुखतंय असं.
बर हा हा हा.
त्याला डॉक्टरकडे न्यावं लागलं, ते लिंबू टाकून द्यावं लागलं. हो.
आता तुम्ही ज्येष्ठ आहात, भरपूर अनुभव तुमच्याकडे आहे या गावच्या ज्या परंपरा आहेत या बाबतीत.
हा.
तर आतापर्यंत म्हणजे आता तरुण पिढी जी आहे ती या गोष्टीचं पालन करते का, का ज्येष्ठांकडूनच होते?
नाही करतात, तरुण सुद्धा करतात.
तरुण पिढी सुद्धा. मग आता तुमच्या गावातील काही बाहेर असतील नोकरी निमित्ताने किंवा का नोकरीसाठी कामधंद्यासाठी, तर मग ते कसं काय हे करतात?
हा, ते नाही ना खातात, ते पण नाही खात,
ते पण नाही खात. बर बर.
नाही, काही लोक खातात, जबरदस्ती नाही पाळायची,
ते पण नाही खात.
हम्म, हम्म.
पाळायची काही जबरदस्ती नाही.
बाहेर ती नाही काय
जे बा- बाहेर खातात, बाहेर खायला चालतंय ग्रामस्थांना, काही बरीचशी लोक खातात, बंधन नाही.
हम्म. नाही, बंधन नाहीये.
बंधन नाही.
तुमची श्रद्धा किंवा परंपरा.
श्रद्धा, तुमच्या श्रद्धेवरनं प- तुम्ही बंद करू शकता तुमची भावना.
हा. हम्म. बर.
ज्याला खायची ते खाऊ शकतो, फक्त गावात आणून नाही,
हम्म. बरं, म्हणजे गावाच्या हद्दीच्या बाहेर तुम्ही.
बाहेर बाहेर. हा.
हद्दीच्या म्हणजे एसीच्या सीमेच्या बाहेरच करतात.
आता काही रसवाले आहेत गावचे,
हा.
हा हा.
मग त्यांना लिंबाचा वापर करावा लागतो.
अगदी अगदी. हा हा.
हा, मग ते करू शकतात, हम्म, करू शकतात, खात नाहीत ते.
व्यवसाय म्हणून ते उपयोग करतो.
हा व्यवसाय म्हणून ते करू शकतात.
लिंबाचा जो आपला विषय आहे तो खरोखरच साहेब आम्ही आम्ही म्हणण्यापेक्षा आमच्या वरिष्ठांनी सुद्धा या गोष्टीचं कोणाला बंधन घातलेलं नाही. परंतु वस्तुस्थिती अशी असते की जी परंपरा गावात चालत आलेली आहे त्या परंपरेला अगदी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आतापर्यंत ज्या झालेल्या पिढ्या आहेत, आज जी तरुण पिढी आहे ती सुद्धा चांगल्या प्रतीचा चांगल्या प्रती चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देत आहे. आणि त्याबद्दल त्या आजच्या या तरुण पिढीचा मला बी अभिमान आहे की ते लोक पण जपतात, त्या गोष्टीचा खरंच सार्थ अभिमान आहे.
हा
पूर्वी आपल्याकडे लग्न कुठं होतं ती गावात होते, देवळासमोर लग्न व्हायची, वऱ्हाडी मंडळी तिकडून यायची, त्यांना कुणाला कल्पना असते कुणाला नसते.
हा हा हा.
तर अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. कुणाचा ट्रक कुठंतरी खड्ड्यात जाणे, वऱ्हाडी ट्रक काय, कुणाची गाडी वाईस पलटी होणे, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्याच्या त्या लिंबामुळेच घडलेल्या आहेत. हे माझी पूर्वीचा अनुभव आहे, परंपरा.
श्रद्धा म्हणजे असं आहे की काही देवऋषी लिंबू वापरतात, काही मांत्रिक लिंबू वापरतात कार्यक्रमाला, तसं ती लाच आहे.
बर. हा हा हा.
मंत्रिक जो लिंबू सामनेवाल्याला देतो तो वापरतो, मग ते लाच म्हणून द्यावं लागते.
हम्म.
म्हणून ही लाच वगैरे ही देवाला चालत नाही.
हो, हाच विषय आहे.
सुपारी आणतो आम्ही, सुपारी घेतो.
हा, आमचा आमचा जरी नवरदेव बाहेर जायचा असला ना तर
आमच्याकडे हे नारळ
हा हा लग्नाच्या वेळेला जी कटार असते त्या कटारीला लिंबू लावलं जातं म्हणजे.
लिंबू लिंबू बांधतात. लिंबू बांधतात. आम्ही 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 सुपारी बांधतो,
हा, नाही नाही, सुपारी
बर.
आम्ही सुपारी बांधतो, लिंबू बांधतो.
सुपारी म्हणतात, सुपारी वापर
आणि बाहेरची जरी आली ना
होय.
तरी ते नाही, सुपारी.
त्यांना सुपारी.
म्हणजे सोमुर्डी गावामध्ये जर समजा नवरदेव येणार असेल तर त्यांनी येताना कटारीचं, म्हणजे जर
नाही नाही, वर एका ह्याने नाही होत ते.
हा
नवीन सोयरे असतील तुमचे तर त्यांना तुम्ही सांगता की लिंबू नका आणू म्हणून.
हो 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 सांगायचं.
हो, सांग सांगा
आमची आमची सोयरी ठरते त्याच
बर,
तेव्हा त्याच वेळेस सांगतो आम्ही.
वेळेला सांगतो, त्याच वेळेला सांगतो की आमच्या कार्यक्रमात तुम्ही लिंबू वापरायचं नाही, त्यांची
बैठकीतच सांगता.
हा बस,
मुलगी असली तरी
बर
मुलगा असो मुलगी असो.
आणि त्यांचा मुलगा असला तरी तो कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत, म्हणजे त्यांच्याकडे जरी आम्ही गेलो तरी ते लिंबू वापरून देत नाही आम्ही त्यांना, त्यांना सुद्धा नाही वापरून देत आणि आम्ही नाही वापरत कार्यक्रमामध्ये.
बर.
हम्म.
तुम्ही आजपर्यंत कधीच लिंबू खाल्लं नाही?
नाही नाही,
किती वय आहे काका तुमचं आता?
वय झाली एकोणनव्वद.
आजपर्यंत एकदाही लिंबू खाल्लं नाही जन्मापासून?
नाही नाही, ते तिकडं वळायचं, तिकडं वळायचं नाही,
बर
तेवढ्या बाजूला नाही वळत.
काळभैरवनाथ येणार याला लिंबू चालत नाही.
बर.
आम्ही जरी परगावाला कुठं देवाला गेलो तर आम्हाला देव समोरून सांगतो की तुम्ही ही सुपारी वापरा. म्हणजे देव समोरून सांगतो आम्हाला सुपारी वापरा, आम्हाला कधीच लिंबू घ्यायला सांगत नाही.
आजी आता वय किती तुमचं?
माझं सत्तर.
मग सत्तर वर्षापासून तुम्ही ह्या गावात आल्यापासून
ह्या वाढले आता नांदले इथंच, जन्म बी इथला, सासरपणी.
बर, म्हणजे माहेर पण हे सासर पण हे. मग आता ह्या इथं ह्या सोमुर्डी गावामध्ये तुम्ही जन्म घेतलाय, तुमचा इथं संसार
हा संसार बी इथं सुखी झाला
मग ह्या गावामध्ये आता स्वयंपाक करताना लिंबाशिवाय कसा हो स्वयंपाक?
होतो आमचा. आमचा देव तेवढा मानून घेतो. एवढी जरी देवांची लग्न असली तर आमची तर सगळं एखाद्याने जर बळ म्हणलं ना आज या गावात लिंबू येणार तर त्याला येऊन देणार नाही. आणि सहज आला तर इथवर बी लिंबू येणार. पण तो आटीने जर म्हणला ना मी लिंबू घेऊन जातो बघू देव काय करतोय, त्याचं चालून दिलं नाही आमच्या देवाने कधीच.
तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का किंवा ऐकलंय का तुम्ही असं एखादी घटना?
आलंय, ऐकलंय, गाड्या बंद पडल्या, गाड्या बंद पडल्या, त्यांनी लिंबूचं गाडीचं लिंबू सोडलं तरच त्यांच्या गाड्या चालू झाल्या.
बर.
आणि त्यांच्या गाड्याची नुकसान बी काही झाली नाही. जागेवर बंद होणार, अशी का लाडणार, अशी का लाडणार, मग काय म्हणणार लिंबू आहे का?
हम्म हम्म हा
मग लिंबू जर सोडलंच तरच गाडीचा. एकाच्या लग्न झालं, लग्नात त्यांनी लिंबू इथं आणलं, तेवढ्या दोन हजार लोकांच्या जेवणात गेड्या झाल्या, गेड्या जेवणात.
बर. तुम्ही स्वतः बघितले ते?
मग स्वतः माझ्या भाषीचं भाषीचं माझ्या लग्न आणि इथंच देवळात ह्याच मंदिरात गेड्या झाल्या तर एका लोकांना जेवण का तर त्यांनी आटीने हे देव काय करतोय, म्हणजे देवाने चमत्कार दाखवा.
होय. बर. हम्म. याच मंदिरामध्ये? बर. हम्म हम्म
म्हणजे आमच्या गावात कोणी लिंबू आणू शकत. एक माणूस इथं बाहेरून कामाला आला आणि तो वर डोंगरावर गेला, तो काय म्हणला मी नेतो लिंबू बघू काय करतोय देव, तर त्याला हे गाव सोडून जावं लागलं.
हम्म.
त्याचं हातेरे सुद्धा येते अजून.
लिंबू सोडून मग आता जी सवय लागलेली आहे पहिल्यापासून काही विशिष्ट भाज्या की ज्या भाज्यांसाठी लिंबाचीच आवश्यकता असते, मग तुम्हाला ती आता इच्छाच होत नाही.
अजिबात नाही, आम्हाला आठवण पण नाही होत. आमच्या वस्तू आली ना, म्हणजे असं कार्यालयात वगैरे जेवण का केलं आम्ही लग्नाच्या वेळेस, ती वस्तू दिसली तर आम्ही पटकन सांगतो ती वस्तू उचला आमच्या ताटात.
हम्म. हा हा हा. तुम्ही वस्तू हा शब्द उल्लेख करताय म्हणजे तुम्ही नाव सुद्धा घेत नाही.
हा म्हणजे नाही, आम्ही नाव नाव पण घेत नाही, म्हणजे असं म्हणत पण नाही की ही ती वस्तू आमच्या ताटातली उचला पहिले, म्हणजे आम्हाला असं नाव सुद्धा आमच्या तोंडात कधी.
बर.
तर नव्याण्णव साली आम्हाला कळलं की आपलं गाव सोमुर्डी.
बर.
थोडी थोडी माहिती होती, पण गावात केव्हा आमची एंट्री झाली नाही.
हां. म्हणजे मूळ गावापासून तुम्ही लांब होता राहायला.
लांब.
बर.
तर काही कालांतराने की आम्हाला तिकडे त्रास व्हायला लागला.
बर.
की आम्ही तिकडं ही वस्तू खात होतो, लिंबूचा प्रकार आम्ही खात होतो की बरेचसे दिवस गेले आमच्या आजीला आईला आम्हाला त्रास व्हायचा, पोट दुखणे, छातीत असे चमका मारणे.
हं, हं.
आणि दवाखान्यामध्ये विचारलं की ते म्हणतात नॉर्मली तुमचे रिपोर्ट सगळे ओके. तर मग आम्ही विचारणा केली काही गाद्यांवरती किंवा काही प्रॉब्लेम आहे, तर म्हणले तुमचं गाव मूळ सोमुर्डी आहे, तुम्ही तिथं जाऊन विचारा काय प्रकार आहे, म्हणजे कशामुळं होते.
हं.
तर आम्ही इकडं आल्याच्या नंतर महाराजांना म्हणजे आमचे गुरुवर्य आहेत पुजारी, त्यांना प्रसाद लावायला लावला. तर त्यांनी सांगितलं तुम्ही इथलेच आहे, महाराजांचा तुम्हाला त्रास आहे, ही वस्तू चालत नाही, ही तुम्ही वस्तू खाता, ही वस्तू बंद करा, तुम्हाला फरक पडेल.
बर.
साधारणतः नवव्यापासून आत्तापर्यंत मी सव्वीस सत्तावीस वर्ष झाली की आम्ही या पांढरीमध्ये येतो, या महाराजांची चाकरी करतो आम्ही. तर ही वस्तू चालत नाही हे पूर्वीपासून आम्हाला सगळ्यांना माहिती, महाराजांनी सांगितलं आम्हाला की बाबा ही वस्तू चालत नाही.
बर.
तर मग त्याच्यावर विश्वास ठेवावा लागला की आपण सायन्सला मानलं पाहिजे, सायन्स युग आहे, पण ही वस्तू बंद केल्यानंतर जे आपले आजार आहेत एक सोडून तीन माणसांचे रिपोर्ट म्हणजे जे आपल्याला त्रास होतो हे त्रास थांबला. मग ह्याच्या अर्थी की महाराजांना जी वस्तू इथं ह्या पांढरीमध्ये लागू नये, ही बाळकांना सुद्धा लागू होती.
मी अ, देवस्थानचे पुजारी काळभैरवनाथाचे. माझं नाव अशोक पन्हाळकर, अशोक युवा पन्हाळकर. ते आता आम्ही आता नवीन, आमच्या पाठीमागं आमच्या अगोदर आमच्या आजोबा होते, आमचे आजोबा होते. त्यानंतर हे पूर्वी पार म्हणजे जे लोक, जे वृद्ध लोक होते त्यांच्यापासून ही पुढं चाल पडत गेली.
बर.
तर त्याचा खरा अनुभव किंवा खरा परिचय तसा आम्हीही सांगू शकत नाही.
बर.
म्हणजे आज पण त्याचा अनुभव आहे.
हां.
लिंबू जर गावामध्ये आलं, समजा तुम्हाला माहिती आहे लिंबू गावामध्ये आपण आपल्याला माहिती आहे की बाबा लिंबू ह्या गावात चालत नाही, आपण आवर्जून तिथं आणलं तर त्याचा फार फटका त्याला बस बसणार म्हणजे बसणार.
हां. बर.
हा एक परिचय. आता ह्याच्या पाठीमागचा परिचय आम्हाला काय सांगू शकतो.
गावातील परंपरा म्हणजे पूर्वीपासूनच सर्व वयस्कर लोकांनी सांगितलं आपल्या गावात लिंबू चालत नाही. का चालत नाही याचा काय उपयोग कुणी सांगितलं नाही, फक्त देवाला चालत नाही.
बर.
तर काही लोकांचं म्हणणं आहे, काही जाणकारांचं, जी शिकलेली सवरलेली मंडळी, त्यांचं म्हणणं असं आहे की पूर्वी गावोगाव जादूटोणा बोंतुगिरी बाबा वगैरे करायची, कुठं मुठमार कुठं काय असं व्हायचं, तर त्यो अघोरी विद्या ही लिंबावरती होत होती.
हं, हं.
त्यामुळं जेणेकरून हे लिंबू हे वस्तूच आपल्या पांढरीत आणायची नाही, त्यामुळे इतरांना कुणाला किंवा जादूटोणा किंवा अघोरी बुद्धी वगैरे होणार नाही. ह्या दृष्टीने त्यावेळेस सर्वांमते देवाने बी त्यावेळेस कौल दिला की लिंबू कुणी आणायची नाही. ह्या दृष्टीने ती वस्तू गावाच्या पांढरीत आणायची वर्ग केली.
बर.
तिथून पुढं ते कायम स्वरूपाचं राहिलं. प्रत्येकाच्या मनात एक भावना राहायची की आपल्या पांढरीत देवाला लिंबू चालत नाही.
जर जबरदस्तीने म्हणजे देवाची भावना मोडून जर कुणी आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला निश्चित देवाच्या भावनेतून काहीतरी प्रकार हा घडलेला आहे, आम्ही स्वतः पाहिलेला आहे.
काय बघितलं तुम्ही?
या गावात ज्यावेळेस आमची पूर्वी मुलांची लग्न व्हायची, लग्न कार्यक्रमात बाहेरच्या वराडी मंडळांना लिंबू माहीत नसेल, त्यांना सांगूनही त्यांनी आणलं असेल आमटी वगैरे ह्याच्यात पिळण्यासाठी, तर इथं जे अन्न ठेवायचं त्या अन्नातनी मनाने गेड्या तयार व्हायच्या.
बघितलेला एखादा अनुभव सांगा. तुम्ही स्वतः बघितलं?
हो, स्वतः पाहिलं. एका वेळेस या ठिकाणी आमच्याच गावातली मुलगी होती, वडकीचं वराड होतं, मला स्वतः अनुभव आहे. आणि ती मुलगी आणि नवरदेव आज आहेत. तर त्या लोकांनी, वडकीच्या लोकांनी लिंब आणली, त्यांना सांगूनही त्यांनी ऐकलं नाही. या ठिकाणी लग्न लागायच्या वेळेस नवरी मुलीचा मानाचा कळसच असा पडला, उभीच राहिला एका लग्न इतकी निरोगी मुलगी लिंब काढून टाकल्यानंतर लग्न व्यवस्थित लागलं.
तेजच पडला एका लग्नात.
मग आम्ही मुंबईला असतो, वाशी मार्केटला आमचा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे. मग आम्ही गावातल्या लोकांनी इथं पाळलं, मग आम्ही मुंबईला सुद्धा पूर्ण बंद केलं.
म्हणजे तुम्ही मुंबईत राहताय आणि तरी सुद्धा हे पाहताय की तुम्ही लिंबू खात नाही?
नाही खात. लिंबाला आम्ही हात सुद्धा लावत नाही. आमच्या गाडीला ती शनिवारचे लिंबू मिरची लावतात ना, ते सुद्धा आम्ही लावित नाही. आमच्या घराला लिंबू मिरची सुद्धा आम्ही लावत नाही. म्हणजे लिंबाचा वापर आम्ही गाव मुंबईला सुद्धा आमच्या घरी करत नाही.
सोमुर्डी गावामध्ये लिंबू वर्ज्य आहे, लिंबू बंदी आहे लिंबाला, म्हणजे लिंबू वापरलं जात नाही. तरुण पिढी आहे तुमची, तुम्ही पाहता काय की परंपरागत ज्या ह्या रूढी परंपरा आहे, आता नोकरी निमित्ताने शिक्षणानिमित्ताने बाहेर असते तरुण पिढी, तुम्ही कुठं असता असता आणि ही परंपरा ही पाळता का?
हो, नक्कीच. मी लहानपणापासून म्हणजे पहिली ते चौ चौथी पर्यंत या गावात होतो शाळेला, नंतर बाहेर गावी गेलो शाळेला, म्हणजे तेव्हापासून पण मी लिंबू खातच नाहीये पहिल्यापासून.
बर,
म्हणजे जरी मी बाहेर असलो गावाच्या तरी पहिल्यापासून खात नाही. आता नोकरीनिमित्त जरी बाहेर आहे तरी पण मी लिंबू म्हणजे असं खाल्लाच नाहीये कधी.
काय म्हणजे आता विज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे तर असं वाटत नाही का की तुम्ही ज्यावेळी मित्रांसोबत असता मग त्यावेळी का खात नाही असा प्रश्न मित्रांकडून विचारला जात नाही का कॉलेजमध्ये, नोकरीच्या ठिकाणी?
नाही, विचारला जातो, भरपूर वेळा विचारला जातो. पण जरी बाहेर असलो किंवा मोठे झालो, शिकलो, तरी पण जे पहिल्यापासून जे आहे गावामध्ये की लिंबू खात नाही, रूढी परंपरा ते चालतच आलेले आहे का, त्यामुळे आम्ही काय शक्यतो खातच नाहीये. अं, देवाला पण चालत नाही आमच्या, त्यामुळे मग गावचं जे गाव पण आहे ते जपता आलं पाहिजे असं एवढंच, त्याच्यामुळे आम्ही खातच नाही.
मग कॉलेजमध्ये गेल्यानंतर किंवा बाहेर आता शिक्षणासाठी कुठं बाहेरच का?
हा, बाहेर जे.
मग ज्या ठिकाणी आहेस त्या ठिकाणी मग मित्रांच्या सोबत काही बाहेर खाण्यात, तर त्यावेळी खाण्यात नाही येत का मग लिंबू?
हं, हं, हं. नाही नाही, विचारतात पण ना, लिंबू आम्ही खात नाही बोललो ते ओळखून जाते सोमर्डीचे.
मग मित्र विचारत नाहीत का की काय?
हा, ओळख झाली.
होय, म्हणजे एक ओळख झाली लिंबू न खाणारी लोक ही सोमुर्डीची.
मित्रांनो, आज आपण बघितलं एक अनोखं गाव की ज्या गावामध्ये लिंबूच खाल्लं जात नाही, ज्या गावामध्ये लिंबू हे नाव देखील उच्चारलं जात नाही, ज्या गावामध्ये लिंबाचं एक झाड देखील नाही, असं हे अनोखं गाव पुरंदर तालुक्यातलं सोमुर्डी गाव. या व्हिडिओ मागील हेतू एकच होता की आम्हाला कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पसरवायची नाहीये किंवा कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालायचं नाहीये. केवळ पुरंदर तालुक्यातील एक असं गाव आहे की ज्या गावामध्ये लिंबूच खाल्लं जात नाही, त्यामाग त्यांची श्रद्धा, गावकऱ्यांची परंपरा, रूढी किंवा श्रद्धा, त्यांची भावना ह्या आहे आणि त्या भावनेचा, श्रद्धेचा आदरच केला गेला पाहिजे, कारण गावाची संस्कृती म्हणून किंवा गावाची परंपरा म्हणून ती त्यांनी जपलेली आहे. आता यामागे त्यांना आलेले अनुभव असतील किंवा या आख्यायिका असतील, या बाबतीत आम्ही कोणतंही समर्थन करत जरी नसलो तरी देखील ही त्या गावची परंपरा आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कसं वाटलं महाराष्ट्रातलं असं एक गाव की ज्या गावामध्ये लिंबूच खाल्लं जात नाही, त्या गावामध्ये लिंबू वेशीच्या आतमध्ये आणलं देखील जात नाही. आता या व्हिडिओ बाबतीत तुमचं मत काय आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून आपण खूप दिवसांनी हा व्हिडिओ टाकलेला आहे, आता सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा आणि एक छोटीशी विनंती, ट्रॅव्हल विथ नील या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला त्यामुळे प्राप्त होतील. तर मित्रांनो, रजा घेतो, धन्यवाद.